आलं पण जशी तू आली ना तसं आमचं घर सुधरून गेलं.
हा. काय झालं?
पोरं म्हणजे अशा अभ्यासाला भारी लागले ना, तू शिकते ना त्याच्यामुळं असं सरळ झाले ते एकदम.
हा हा हा. माझं शिकवणंच असं राहतंय.
आणि तू दोपटी ती बी लय ना.
हा.
अरे तुला पाहिले का नुसते ते असे हाला त्या लट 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 हाला त्या घरात त्यांचा आवाज आहे ना जशी तू आली तशी.
हा.
हां, नेमकं तू करते काय त्यांना?
काय नाही, चांगलं शिकवते त्यांना मी, चांगलं स्टडी घेते त्यांचा.
हा का? तू दणकी बिटकी देते काय का चिमटे बिमटे घेते?
नाही नाही, थोडंसं रागवते मी त्यांना, अभ्यास करून घेते त्यांच्याकडून, बाकी काही नाही.
नाही का? हां, असं आहे का? हा, मग मी तेच म्हणलं, पण अभ्यासात मार्क लई यायला लागले ना त्यांचे. तुला 2 वर्ष झाले आणि 2 वर्षापासून म्हणजे त्यांचं प्रगती सुधारली डायरेक्ट.
हा.
अरे मोठ्या मुश्किलला 50-55% पडायचे त्यांना, आणि आता डायरेक्ट 70, 75, 80.
अभ्यासच असा घेते मी. हा ना. नाही, अभ्यासच करून घेते त्यांच्याकडून मी चांगला आता.
बाई कवाची वावरात गेली, मला म्हणते ताई मी वावरात जाऊन होती. नाही वावरात काय करू राहिली, घरातले काम करीत नाही काही काही ना माई. पाहते मी आता काय करते पाहून. पण मला म्हणे आधी म्हणते कॉलेजला जायचंय, कॉलेजला तर सुट्टी होती, मग गेली कुठं? वावराकडेच असली. आता मला घरात धुणं धुवू लागायचं, भांडे घासू लागायचे.
काय चालू आहे वहिनी?
अहो ते माझ्या बहिणीला पाहू राहिले इकडे, म्हणे वावरात ती.
असेल ना ती कुठं जाणार आहे?
अहो जाणार तर कुठं नाही, मला म्हणे आज कॉलेज सुट्टी आहे तर मी येते फिरून.
नाही नाही, ते नाही तिकडं तिकडे सुट्टी असेल, पण मग दुसरी हाजरी असेल ना
मला वाटलं कुठं गेली, मग थोडं दुसरीकडे कुठं हाजरी लावणार आहे ती.
शेता बितात.
शेतात तर तेच म्हटलं पाहून यावा, ती आंबे बिंबे तोडी ती का काय म्हटलं इकडं मैत्रिणीकडे जा.
जाऊ द्या बरं वहिनी, तुम्हाला लय सुख असेल का आता?
सुख म्हणजे कशाचं सुख?
तुमची बहीण सगळे करून घेते ना.
हा मग आता आहे बा, मग धुण्याला धुऊ लागती, भांडे, एक टाइमचा स्वयंपाक कर.
अबे, तुम्हाला भांड्याला मदत आहे, स्वयंपाकाला मदत आहे, कपडे धुवायला मदत आहे, तुमच्या नवऱ्याचे हातपाय दाबायला मदत आहे, शेतातल्या कामाला मदत आहे, खूप मदत आहे तुम्हाला.
हा सगळं करीत. हा ओ हो काय बोलत या नवऱ्याच्या हात पाय दाबायला? नाही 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 नाही, असं काही करीत नाही बरं का ती, काही नका बोलू. म्हणजे काय आता मेवना राहिलं तर काय हातपाय दाबील काय?
मी काय म्हणतो, दात आहे तुमचे, वटे आहे तुमचे, तुमच्या दुखत तो तुमचं दुखत ते म्हणे ना, ज्याचं खपत ते त्याचं दुखत आपल्या सारख्याला काय गरज आहे?
म्हणजे बाबा तुम्ही काय बोलत आता, माझी बहीण का तुमच्या डोळ्यात चलती का हो?
नाही आता मला ती काय माघारी भाकरी खालाय का?
हा मग हाय आली राहती शिकती येड. आता मला बाप म्हणतो जाय तुझ्याकडे चांगली राहती शिकती ती, म्हणून आणले.
म्हणजे ठेवलं तिच्या दाजीना हौसाना.
दाजी काल ठेवील, मीच आहे ना, मी आहे ना, मी आहे म्हणून तर दाजी आहे ना.
हा ते आहे, पण तू ना असं गळ्यात हात घातला कधी नाही.
मग म्हणजे आता माझ्या गळ्यात हात निघाले तर काय दुसऱ्याच्या घालील?
<laughs> नाही, मेवणीच्या गळ्यातलं हात घालायला आवडत त्याला. हा गळ्यात हात घालून फिरायला, हातात हात घेऊन फिरायला.
को पाहिलं तुम्ही, को पाहिलं, को पाहिलं, को पाहिलं सांगा बरं.
त्या दिवशी ते मग मोटरसायकल पाहिलं.
मोटरसायकल अहो मग गेले असेल कॉलेज बिलेज सोडवायला तिला, जात्या कधी कधी.
हो नाही नाही, दाजी पुढं मेवणी मागं ना, तर दाजीच्या मोर एवढं तोंड तिचं लिगल मोटरसायकल.
अहो ब्रेक ब्रेक मारला असं झाला असल.
इड मांडव हात ठेवेल ना मिठी मारेल, काय नखरे चालू बस तो तुम्हाला खाऊ.
काय बोला ते बरं का तुम्ही आता, म्हणजे असं का ते माझी बहीण सहन होते म्हणून काहीतरी सांगायचं का माझ्या कानावर?
तुमची बहीण माघारी भाकरी खालाय का?
पण मग अशी ती वागतच नाही, मला माझ्या बहिणीची गॅरंटी ना.
मग तुम्हाला दिसतं डोळ्यानं
आणि बहिणीपेक्षा मानावर असं वागणारच नाही ना.
नाही का?
मग लोकांना आवडून ठेवणार का असं साली बरोबर वागल्यावर?
तिच्या मोबाईलमध्ये फोटो पाहिले का तो कोणची मोबाईल चेक करते का?
कोणाची? अहो मग आता कधी गेले असेल ते सोडवायला जाते तर काढला असेल एखादा सेल्फी बिल्फी.
मुख्य घेता ना.
हो काही पण बोलू नका बरं का, नवरा माझा असं नाही आणि माझी बहीण बी तशी नाहीये.
नाही नाही, तसं
तुम्ही ना काही चावळा ते बाई, ते म्हणते ना काय चावळायला नसलं तर काही चावळूनच घ्यावा. हे असं
आज तर तसं नसतं म्हणून जग फसतं.
कसं नसतं.
हा मग काय,
आता तिला इकडे शिकायला आणले का मानावरा बरोबर फिरायला आणले तिला?
मग आता तिनं तुझ्या नवऱ्याला शिकवलं, तुझ्या नवऱ्यानं तिला शिकवलं.
काय शिकवलं?
शाळेत जायचं
आता शाळेत जायला का कोणी शिकवतं का बरं?
मग तुझ्या नेऊन नेऊन तर नेऊन घालायला तर जायचे पार शाळेच्या गेटवर आणायला गेटवर, पंचवटीमध्ये जेवायला गेटवर, ऊस गाणं खायला संगत नाही बरे गरीब आखणे म्हणून जेवते बिचारे दोघं तिकडे बाहेरच.
काय बोलते बाई. ओ भाऊजी रोज रोज नाही जाते ते, कधीतरी मीच पाठवते गाडी बिडी हुकली का तवा. आणि तुम्ही काय सांगा, तुम्ही काय पाहिले का डोळ्यांनी एवढं?
एक दिवस पाहिला तो बटाटवाडा खात होते रश्यामध्ये, एका बटाटा दोघं तुटून पडेल. हिनं ते तोंडात घालायचं, त्याने ते तोंडात घालायचं. त्याला म्हणलं चांगलं तमाशा
हे बा तुम्ही ना आता लईच काय चावळीत राय बरं का.
नाही. त्यात काय चावलायचं, म्या डोळ्यांना पाहिलं, आता म्या डोळ्यांना पाहिलं म्हणून मी सांगतो.
मग लई म्हणजे लई चावळीत आहे बाई. हा डोळ्यांनी पाहिलं म्हणजे काय? तुम्ही खरं डोळ्याने पाहिलं गेले होते का त्यांच्या माग? मला तर वाटतं तुम्ही काय त्यांच्या पाठलाग करू राहिले काय?
मी काय मला काय काय म्या डोळ्यांना पाहिलं वहिनी तुम्हाला खपत आहे ना, मग आमचं का बोट दुखत आहे? चांगले दात तुमचे वट तुमचे.
पाहते मी आता बरं, पाहते, विचारिते ना मी त्यांना.
आता तू विचार, तू काय करणार आहे?
मग विचारिते आणि सांगतील मला, माझा नवरा काय माझ्यापासून लपेल छपेले का सांगा काय
हं? फक्त फक्त तू म्हणून पाय हिला काढून द्या, तो नवरा जाऊ देतो का पाय फक्त.
असं म्हणू काय?
हां फक्त तुम्ही म्हणा नाही आता मला हिला घरातच ठेवायचं नाही, हिला काढून द्यायचो, तो नवरा पाय काय म्हणतो.
बरं बरं पाहते. हा झालं आता शिकली, झालं शेवटचं वर्ष होतं, सुट्ट्या लागल्या आता.
हां आणि बोलता नाही ना जरा तोंडाला काहीतरी लेप लेप लावून जा.
सा विचार म्हणजे
हां तोंडाला लेप लावा म्हणलं असं ऐकून काहीतरी.
मला नाही समजलं असं लेप बीप लावू म्हणजे काय करू?
हां जर तू जर म्हणजे काढून द्यायची ना तुझ्या तोंडाचा मारुती करेल तो.
हा बरं करील ना, bye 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 bye. असं कुठं आहे का मारुती करील अन नाही मी बरं होऊ देईल मारुती.
हं? एक दिवस तर मला म्हण जाऊन दे मग मी आंघोळ काढ जर बसलो ना नेऊन अशी पाटण कसून तिथे म्हण मा बायकोला जमतच नाही म्हण.
हा का?
हा साबण बिबन लावून तिची पाठीला मस्त एकदम चकाचक करते.
मग आता चांगलीच कशी ते ना चोळी ते पाठ. हा तुम्हाला बरं एवढं जावा सांगा त्याचे सगळं पार आतल्या गोष्टी. हा आणि तुम्ही आले चावळायला माझ्यासोबत.
नाही नाही तो मला म्हणला एक दिवस
हा पाहते मी आता, ती असेल कुठं पाहू द्या मला.
शाळा जाताना हाच देतो तिची तयारी करून, ते तोंडाला पार लाली बिली लावून त्याच्या हाताने देतोय तो.
आणि ते ना इथं नाही काही बी बोलू नका बरं का वावर बाऱ्यासारखं.
मला काय करायचं तुम्हाला खपत.
पाहते ना मी असं, ते आहे इथं, ते गेले बाहेर.
हा मग पाहा तुम्हाला, पण माझं नाव नका सांगू बघा वहिनी, तुम्ही घरचे म्हणून मी तुमच्या पोटातली गोष्ट सांगितली.
मग हा आणि तुम्हाला बरं एवढं आतल्या गोष्टी माहिती. हा का?
बरं निघा.
हां.
लई सांगा त्या पोटातलं.
नाही नाही, कसं आहे मोर काही गडबड वाण्याच्या तुमचं तुम्हाला सांगितलं तुमच्या कानो घातलं आता काय माहिती.
काय गडबड होण्याची? म्हणजे म्हणजे पोटातलं उकळ्या फुटल्या का सगळ्या? हा
नाही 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 नाही, उद्या काय गोष्टी होऊन गेल्या मग तुम्ही पा भाऊजी तुम्हाला माहित असू तुम्ही मा कानो घातला नाही.
काही गोष्टी होऊन गेल्या असं कसं काय का? बरं मी पाहते आता. आता ना मी गेल्याशिवाय माझ्या डोळ्याने पाहिल्याशिवाय मला उमजायचंच नाही काय.
आता तुझ्या होते मोठे दोन पोरं ना रामेश श्याम्या, हां त्यांना पद वा न भाऊ नको वाला.
हो तुम्ही ना तोंड सांभाळा बरं जरासं, काही बी नका बाणी बोलू.
हा तुमचं तर ऑपरेशन तुमचं करेल ऑपरेशन म्हणा, पण पोरं होऊ शकतात.
हा माझी बहीण बी तशी नाही आणि माझा नवरा तर अजिबातच नाही.
नाही नाही,
हा म्हणजे बहीण शिकायला ठेवली म्हणजे काही बी का?
बेटम पाहिला बेटम पाहिला जा वहिनी पहा पहा.
लईच बाई बोलत बाई. पाहतेच आता मी जाऊनच पाहते.
नाही त्याच्यामुळं तू आहे ना थांबायची इथंच थांबायचं. तुझं पूर्ण ग्रॅज्युएशन MA BMA सगळं बहुत आहे आणि मग जाय.
हा मी इथंच थांबणार आहे. हा.
म्हणजे ते कसं बी त्यांची बी दहावी बी पास होऊन जाते, मग टेन्शन राहत नाही.
हा.
आणि हा आणि तिला काय काजलला काय आहे, आणि ती काय एवढं ध्यान देत नाही पोराकडं, आणि तिला घाबरते बी नाही ते.
चालेल ना. हा. हा. नाही घाबरत पण आहे आणि तिचं लक्ष पण नसतंय.
हा लक्ष तिचं नुसतं घरकाम घरकाम चालत.
हा बरोबर आहे.
हा आणि त्याच्यामुळे तू काय टेन्शन घेऊ नको, तुझं पण MA होईल आणि त्यांचं पण शिक्षण मस्त होईल, म्हणजे काही त्रास राहायचा नाही.
हा. चालेल ना.
आणि मेन म्हणजे कसं आहे, काजलला हातभार होतो, तू कामधंदा बी करते काही, म्हणजे काम वाटून जाते ना लगेच दोघे असल्यामुळं.
हा. हा. हा ते तर आहेच आहे.
हा म्हणजे टेन्शनच नाही राहत.
हो दाजी.
काय
बाई लय मस्त गप्पा मारत बस.
हा मग हा मग वा वा.
चालेल मॅम, एक काम करा, बॅग बिग भरा चला.
हा गावाला जायचं का आपल्याला?
आपल्याला नाही जायचं, तिला जायचंय.
नाही नाही ते काल जाईल
नाही नाही, मी नाही जाणार.
ओ बया, म्हणजे तुमच्या
मी नाही जाणार दाजीला सोडून.
कुठं
दोघांचं ठरून गेलं का काय?
म्हणजे?
असं तू बी ती नाही म्हणती, तुम्ही नाही म्हणत्या, म्हणजे तुम्ही तिला पाठवायचं नाही म्हणत्या आणि ती नाही म्हणती म्हणून
अरे एवढे आपल्या पोराची टक्केवारी किती वाढली पाहिली
नाही नाही,
अगो बया, टोकेवारी किती वाटलं तर आपण क्लास लावू, क्लास लावू आपण.
का? हं? नाही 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 ती आहे ना,
हा ते आहे.
मी घेते ना क्लास त्यांचा.
नको नको नको, तू आता घरी चाल, बॅग बिग भर आणि तिला स्टेशनवर जाऊ बसून द्यायला.
ती आहे ना.
नाही नाही, मी नाही जाणार दाजीला सोडून. नाही नाही नाही.
हिला का आला?
नको बा, झालं झालं झालं, शेवटचं वर्ष होतं तिचं, संपलं आता. माय बापाला ती MA करो नाही तर अजून BEd करो नाही तर कुठं का
MA पर्यंत इथेच ठेवायची आहे. अगं एक सातवीला आणि एक आठवीला आहे ना.
अहो काय झालं तुला? मी तर राहण्याबद्दल.
या बाय राहायचं नाही म्हटली ना. चल
कशी त्यांची दहावी होती मग आपल्या टेन्शन नाही ना.
हा.
मला माहिती ना काय होतं.
हा बस.
मला एक सांगा, बसते मी, एक सांगा, मी राहिल्यावर पाठ घासायला फार गोड लागत का माझी बहीण तुम्हाला?
हम्म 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 म्हणजे
म्हणजे म्हणजे काय आता मला एक सांगा, काय चालू काय?
हां हां पाठ घासायचं
हा तुला
काय
काय झालं पाठ?
काय पाठ घासायला ठेवली का तुझी दाजी चिड
बोलू राहिली काही कळना. हा.
हा चोळली होती ना माझी पाठ.
चोळली होती?
हा मग तू पण होती तवा, हिला आवाज दिला मी,
हा ना,
हा.
मी नव्हते.
मग तू येई ना, मग तुझ्या काय पटाय त्याच्यामध्ये?
मग पटत का ह्या गोष्टी? गाडीवर हिंडायला, वडापाव खायला, सेल्फी काढायला, गळ्यात गळ्या घालून फिरायला.
अगं येडे, मग तिला माझ्याशिवाय कोण नेणार?
अहो मग आता एक काम करा, मग एक काम करा, मी जाते तिला इथं ठेवून घ्या.
नाही नाही तसं नाही, मग तू जात जा ना गाडी घेऊन, तूच कुठे येऊन येत जा
नाही नाही तुम्ही मग ते मी नेईल आता. मग आता न्यायचा प्रश्नच मिटवायचा, तिला घरी काढून द्यायचं.
ना. हे नाही नको का, असं कसं, असं अर्ध्यामध्ये कसं काय सोडी ती?
असं कसं नको? तेव्हा माझी बहीण आहे ते मी पाहिलं अर्ध्यावर, म्हणजे तिचं लग्न करायचंय आता.
हा मग नाही ते लग्न बी करू ना.
माझा बाप तळ पाय तुम्ही काल करीत आहे?
मग पोरांचे क्लास कोण घेईल मग?
हा
पोरांचे क्लास कोण घेईल?
हा
का बरं माझ्या पोरांना शिकवणे नाही का आता?
मी शिकवील ना त्यांना.
नको नको आता बाद झालं, एवढ्या वर्ष शिकवलं बाद झालं, 2 वर्ष अजून पुढचे.
अगं नको नुकसान करू त्यांचं वालं, सगळा खेळखंड पाहून जाईल,
ओ भैया तुम्हाला काय एवढं हे झालं? मला काय म्हणायचं, तुम्हाला काय एवढे लागू राहिली?
त्रास होईल सगळा, पोरा शिक्षणाचा खेळखंड पाहून जाईल, इचको पाहून जाईल.
कशाचा तारा? पोरांचा होईल का तुमचा होईल?
नाही माझं काय नाही, माझं तर धकून जाईल, मला काय त्रास नाही, मला काय तकलीफ आहे,
तुम्हाला कशाचा तारास होतोय नक्की सांगा.
काय तुला
मला काय तकलीफ आहे?
मग तू ना ते कोणी सांगू काय करू, झालं ना तुझं केलं ना आम्ही 4 वर्ष आता.
कोणी सांगितलं?
नाही 2 वर्ष अजून ठेव, 2 वर्ष जाऊ द्यायचं नाही,
हा
का ठेवायची ती ते मा बाप पाहिल, तो मा बाप MA करील नाही तर तिचं लग्न लावेल.
2 वर्ष अजून MA complete करायचं, MA complete करायचं. हां अरे मामाच मला बोलले होते.
तू मी मला सांगू नका, चला घरी चला आता.
काय?
नाही एक बाया मला बसायचंच नाही, मला काय बसायचं नाही, तुम्ही आता घरी चला.
हां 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 तुझी टाका ना किडा.
नाही टेका ना तिकडं, मला आता टेकायला म्हणजे मला असं सहनच होईना.
हां गरमीमुळं मग
गरमी नाही, ते डोकंच आता तापलंय माझं लय, लय
येईल काय आलं
काय माहिती काय झालं, कोणी भरवलं तिच्या डोक्यामध्ये, काय झालंय?
तापलंय माझं डोकं, लय तापलंय. नाही मी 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 बॅग भरते तिची.
म्हणजे? मी मी मी
अहो मीच बॅग भरून देते तिची.
अरे पण मग बॅग बॅग कशाला? अरे राहू दे, मला बी करमायच नाही ती गेल्यावरती, करमायचं नाही म्हणजे अरे बरं राहतं, बडबड करते घरामध्ये.
करमायचं नाही म्हणजे बायको करत असताना तुम्हाला करमायचं म्हणते, ती असतानाही करमायचं नाही, मी नसते तर
अगं तसं नाहीये, तू तर आहेच बुवा, पण ती असली म्हणजे कसं बोलून चालून हसून खेळून.
मग. पण मी म्हणते काला सवय पाहिजे आता, असं आज जाईल उद्या जाईल 2 वर्षांनी जायची तर आता जायची, मग आता काला चिंता करी त्या?
हा मग लग्न झाले आपलं काही चिंता नाही ना. नाही लग्न झालं तू, लग्न झालं जाईन गेले ते गेले.
मला एक म्हणायचंय तवा चिंता नाही, आता चिंता का बरं?
हा अरे पोरासाठी आपल्या.
पोरांसाठी क्लास.
म्हणजे भाऊजी बरोबर बोलत होते, बरोबर बरोबर बरोबर.
कोण भाऊजी? म्हणजे म्हणजे हिच्या डोक्यात काय आलं?
नाही नाही काहीच नाही
कोणता
हा बरोबर आहे.
आलं मला, सगळं कळालंय.
भाऊजी?
तू चाल ग बाई आता घरी चाल.
काय काय कळलं तुला? अरे तुला काय कळलं?
ते कळायला सांगितलं नाही, हिला ठेवायचं नाही सांगितलं नाही एकदा, अजिबात ठेवायचं नाही.
हं काय झालं काय तुला?
एक काम करा, मी माझ्या बापाला फोन करते, बोलून नाही नाही मी बोलून घेते आता.
हा नाही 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 नको बोलू. अरे नको बोलू, नको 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 जाऊ नको बरं का तू.
तिची बॅग भरायची आणि काढून द्यायची.
नाही नाही मी जाणारच
जाऊ
हा
नाही,
नको.
म्हणजे अगं कशाला
दाजीला सोडून जाणारच नाही.
बरं तू सोडून जाते, मग एक काम करते मी जाते दादा जवळ.
तू काल जाते?
हा
नाही मग मीच जाते.
नाही एक काम करू आपण, तिला भेटून यायचं ना.
हा
हा तू ये भेटून ये लागलंस तर.
कोणाला भेटून यायचं?
दादाला भेटायला जायचं ना तुला मग?
भेटायला भेटायला नाही, बॅगा भरूनच तिकडं. मग पोरांचे क्लास आहे तीच घेईल.
नाही नाही तिला नको नेऊ.
हा मग तिला नेत नाही, तुमच्या जवळ ठेवते, मग पाठ घासायला ठेवते, डोकं दाबायला ठेवते,
तिला म्हणजे डोक्यात काय आलं रे?
काय काय कळणारच मला ती काय बोलू राहिली.
सगळं ठेवते, अजून गाडीवर फिरवायला ठेवते, अजून काय म्हणे का बाई वडापाव खायला ठेवते.
हा अरे तुला तुला झालं काय वडापाव म्हणजे?
म्हणजे तुम्ही ते असा अर्धा वाडा तोंडाने तोंडाने तोडला राहतो
या येडी बिडे का काय? मी
तुला कोणी सांगितलं
नाही,
काल तोंडाने तोडील.
काय माहिती चुकीचं, असं काही नाहीये.
पण मला आता ठेवायची नाही तुला.
अगं येडे असं डोक्यात काही आणू नको. तुझी बहीण कुठून आणि माझी बहीण कुठून?
हा?
पण मग आता नाही ना ठेवायची.
अगं ती तुझी बहीण म्हणजे माझ्या बहिणीसारखीच राहते ती.
आता बहीण कशी म्हणता तुम्ही?
मी तिला माझी बहीणच मान.
साली म्हणता, बहीण म्हणता का तुम्ही?
अरे असली साली साली असली तर काय आलं?
साली म्हणता. मला या बा बरोबर सांगितलंय ते.
नाही, तू कोणाच्या कर म्हणे खरं.
हा, आणि पार गाल तोडूसर मुक्के घेत्या.
कुठं आहे? अरे गाल आहे बा, कुठे दिसलं तुला मुख्य?
मला तर मुक्के घेतले तिने. का गं तू मुक्के घेते माझ्या?
कुठं आहे?
नाही नाही नाही, तुला कोणी सांगितलं?
ते गाला मुख्य घेईल येडी. हा हायची येडपट मी अशी का ते गाला मुख्य घेईल? हा, अरे तुला कोणी भरवलं?
या बा खरं सांगा बरं का.
कोणाला पावत नसल.
भरावलं म्हणजे एवढे मुक्के घसूर तुम्हाला पाहिलं कोणीतरी, वडा खाऊ घालूस तर तुम्हाला पाहिलं कोणीतरी.
नाही ना. तू पाहिलं का? तू पाहिलं का?
मी कशाला पाहिजे ते पाहणाऱ्यांनी मला सांगितलं ना.
अरे आपण एका घरात राहतो, तुला दिसलं नाही त्याला कसं काय दिसल पाहणाऱ्याला?
असं कसं काय दिसल? असं कसं दिसल?
हा?
तुमचं काय नाही, तिची तयारी करा.
अरे नको बाबा.
नको ओ बाई, नको का बरं?
अरे राहू दे, राहू दे.
माझ्या बहिणीला मला ठेवायचं नाही.
आपल्या पोराला आपल्या नोकरी लावायची, चांगल्या शिक्षणाला लावायचे, इंजिनिअरिंगला.
मग कलास आहे ना, कलास आहे ना.
नाही क्लास नको, तिले भारी शिकवते.
नाही नाही नाही,
अरे ते पोरं मास्टरला घाबरते नाही.
म्हणजे मला असं वाटतं तुमचाच क्लास चालू ठेवायचा काय?
आयचा तमाशा मेशी का?
हा का ग, तुमचा क्लास चालू ठेवायचा का?
हा, आपला काय क्लास आहे?
मी पोरांसाठी राहू राहिले.
हा हा, मी जाते आता निघून, मीच जाते आता, मीच पाहते माझं काहीतरी.
हा हा, कुठं? अगं तू नको जाऊ येडी.
मग आता ती सगळा कलाच घेते ना तू.
बरं पाहू, चला घरी चला, आपण चर्चा करू, मग पाहू काय करायचं ते.
चल, चर्चा काय करायची आता?
एवढं तापू नको तू. तू मला व्यवस्थित सांग तुझ्या डोक्यात काय आलं काय नाही.
आलं सांगितलं, मला काहीच माहिती नाहीये.
हा तू
तिची तयारी करायची आणि काढून द्यायची.
पाहू चला आपण.
चल चल.
तुला तुला जर नसेल सण होत ना, मग पाहू काय करायचं ते. चल.
हा
हा, तसं काही नाही, डोक्यात नाही आणायचं काही बी बावळट.
मग हा.